गावठी कट्टा बाळगून वाहनाला कट मारणाऱ्या दुसऱ्या आरोपीला पोलिसांनी घेतले ताब्यात. गावठी कट्टा स्वतःजवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला कोपरगाव शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतले असून त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यात आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना रविवार दिनांक सोळा जून रोजी संध्याकाळी सव्वा सात वाजता नगर मनमाड रोड लगत संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ घडली होती. सदर आरोपीने कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असताना शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आला होता. त्यात आरोपी मयूर नवनाथ अवताडे वय तेवीस, राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव याला पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु त्याच्या सोबतचा साथीदार शुभम सोनवणे राहणार कवठे, तालुका सिन्नर हा पसार झाला होता. तर सदरच्या आरोपीला कोपरगाव शहर पोलिसांनी सिन्नर येथील राहणार कवठे, तालुका सिन्नर गावातील आरोपीच्या राहत्या घरातून त्याला मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. सदर आरोपीचा कारला कट मारण्याचा नेमका काय उद्देश होता, या प्रकरणामध्ये अजून कोणी आरोपी आहेत का, या संदर्भात चौकशी आणि तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत.
सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आपले अ, पोलीस स्टेशनचे अ, अंमलदार अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली. तर तेथील लोकांनी त्या माणसांना पकडून ठेवले होते. त्याच्यातील एक जण पळून गेला. तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा अ, सापडून आलेला आहे. हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती. या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं. तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आज आजच आपण त्याला अटक केलेला आहे. तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे. ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावठी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा, त्या गावठी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही अ, धमकावले आहे का किंवा काही गैर गैरकृत्य केलेलं आहे का, याचा आपण अजून पुढील तपास करत आहोत.